नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाळ स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती पन्नास महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी पहिला प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणते संयुक्त शब्द समासाने तयार झालेले नाहीत? खालीलपैकी कोणते शब्द संयुक्त समासाने तयार झालेले नाहीत? तर आपल्याकडे पर्याय आहेत उपकार, सूर्यकिरण, राजपुत्र, नवनाथ. तर कोणता शब्द आहे तो संयुक्त शब्द समासाने तयार झालेला नाही आपल्याला विचारलेला आहे. तर उपकार, उपकार जो आहे हा संयुक्त समासाने झालेला नाही, कारण सूर्य हा सूर्य प्लस किरण यांच्यापासून तयार झाला आहे. राज हा राजाचा पुत्र याला आपण राजपुत्र म्हणतो. नव प्लस नाथ पण झालेला आहे. उपकार हा समासाने तयार झालेला शब्द नाहीये, त्यामुळे ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, तो शाळेत जातो या वाक्यात रोज हा कोणत्या शब्दाचा प्रकार आहे? या वाक्यात वाक्य आहे तो रोज शाळेत जातो, या वाक्यात रोज हा जो शब्द आहे त्याचा आपल्याला प्रकार विचारला आहे. तर रोज काय आहे? तो जर विचारला तर तो हे काय सर्वनाम, सर्वनाम आहे तो. रोज, रोज हे क्रियाविशेषण आहे. काय क्रियेविषयी अधिक माहिती सांगतोय ना, शाळेत जाणे ही क्रिया आहे, पण आपल्याला क्रियेविषयी पण अधिक माहिती सांगतोय, त्यामुळे आपण त्याला क्रियाविशेषण म्हणतो. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्ञानेश्वर या शब्दामध्ये कोणता प्रत्यय आहे? ज्ञानेश्वर या शब्दामध्ये कोणता प्रत्यय आहे? तर ईश्वर, अ, वर आणि श्वर. तर यामध्ये कोणता प्रत्यय आहे? वर. ज्ञानेश्वर प्रत्यय हा शेवटला असतो, त्यामुळे व हा प्रत्यय आहे वर. ऑप्शन नंबर सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, या ठिकाणी बघा आपण एक शब्द लिहितो सामाजिक. सामाजिक यामध्ये कोणता पर्याय प्रत्यय लागलेला आहे? तर इक. सर्वसामान्यपणे इक हा प्रत्यय जास्त लागतो कोणत्या पण शब्दामध्ये, त्यामुळे लक्षात ठेवायचा सामाजिक यामध्ये इक हा प्रत्यय लागलेला आहे. नेक्स्ट, अति या उपसर्गाचा अर्थ काय आहे? अति या उपसर्गाचा अर्थ काय आहे आपल्याला विचारलेला आहे. अति म्हणजे कमी, अधिक, सर्व, पुन्हा. तर अति हा जो उपसर्ग आहे याचा अर्थ काय होतोय? अधिक. काय होते या ठिकाणी? अधिक होते. नेक्स्ट, इथं काय ऑप्शन नंबर बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, मी पुस्तक वाचले या वाक्यात कर्म कोणते आहे? मी पुस्तक वाचले या वाक्यात कर्म कोणते आहे? मी या ठिकाणी काय आहे? तर सर्वनाम आहे.
पुस्तक वाचले तर ही क्रिया आहे. आपल्याला काय विचारले? कर्म विचारले. कर्म कोणतं केलं आपण? पुस्तक. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी भाववाचक नाम कोणते आहे? खालीलपैकी भाववाचक नाम विचारलेलं आहे आपल्याला कोणतं? म्हणजे असे शब्द ज्यामधून कोणता तरी भाव प्रकट होतो. तर पर्याय आहेत आनंद, घर, बाग, डॉक्टर. घर, बाग, डॉक्टर इथं काय आहेत? एक नाम आहेत. आपल्याला काय विचारले? भाववाचक नाम विचारले. आनंद, आनंद आपल्याला दिसतो का? नाही, तो एक भाव असतो. त्यामुळे अजून नंतर आपण बघायचं झालं तर उदाहरणार्थमध्ये बघा, प्रेम, प्रेम पण एक काय भावच आहे. त्यानंतर शांतता, जो आपल्याला दिसत नाही पण त्याचा त्याबद्दल एखादा भाव असतो, त्याला आपण काय म्हणतो? भाववाचक नाम असं म्हणतो. शांतता हे झाले. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, मुलगा धावत आला या वाक्यात धावत आला हा कोणता प्रकार आहे? तर पर्याय आहेत आपल्याकडं संवाद, क्रियाविशेषण, कुंदत आणि विभक्ती प्रत्यय. तर मित्रांनो या ठिकाणी काय आहे? मुलगा धावत आला, या ठिकाणी धावत हे जे वाक्य आहे ते कुंदत प्रकार आहे. कोणता आहे? कुंदत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, कधीच नाही हा कोणता अव्यय आहे? कधीच नाही हा जो अव्यय आहे तो कोणता आहे अशा ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर पर्याय आहेत निपात, संबंध, क्रियाविशेषण आणि पूर्वसर्ग. कधीच नाही हा जो अव्यय आहे कोणता आहे? निपात अव्यय आहे. या ठिकाणी निपात अव्यय आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, रामाने फळे खाल्ले या वाक्यात रामाने ही कोणती विभक्ती आहे? तर पर्याय आहेत आपल्याकडे प्रथमा, द्वितीया, तृतीया आणि सेकंड ऑप्शन आहे डी सप्तमी. तर रामाने फळ खाल्ले ही जी या ठिकाणी या ठिकाणी याची जी विभक्ती आहे ती कोणती? तृतीया विभक्ती आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, समानोच्चार पण भिन्न अर्थ. समानोच्चार पण भिन्न अर्थ याचा अर्थ काय होतो आपल्याला? उच्चार समान पण अर्थ भिन्न याचा आपल्याला विचारलेला आहे. तर काय होते मग? समोच्चारित. समान उच्चार पण अर्थ भिन्न होते, तर आपण काय म्हणतो? समोच्चारित. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल. समानार्थी म्हणजे एकाच अर्थाचे दोन, म्हणजे एकाच अर्थाचे दोन वेगवेगळे शब्द, आणि विरुद्धार्थी म्हणजे विरुद्ध अर्थांचे शब्द. नेक्स्ट, संधी असलेले पर्याय कोणता? संधी असलेला पर्याय कोणता आपल्या ठिकाणी विचारलेला आहे. तर पर्याय आपल्याकडे मी घरी जातो याच्यामध्ये कोणती संधी आहे का? नाही. राम प्लस उत्सव रामोत्सव, राम प्लस उच उवाच म्हणजे काय होते? प्लस रामूवाच होते, रामूवाच. मुलगा खेळतो यामध्ये कोणती संधी नाही. आज पाऊस आहे यामध्ये पण नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पुस्तकांचे शब्दातील चे हे कोणती विभक्ती आहे? पुस्तकांचे ह्या शब्दातील चे जे आहे त्याची विभक्ती कोणती आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर प्रथमा, षष्ठी, सप्तमी आणि द्वितीया. पुस्तकातील चे याची जे या ठिकाणी विभक्ती आहे षष्ठी आहे. कोणती? षष्ठी विभक्ती आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, जर डॅश डॅश तर शब्द कोणत्या प्रकारचा आहे? जर डॅश डॅश तर हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारचा आहे? तर निपात, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण, उपसर्ग. तर मित्रांनो जर डॅश डॅश तर हा जो शब्द आहे त्याचा प्रकार कोणता आहे? उभयान्वयी अव्यय आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, चांगला शब्दाचा स्त्रीलिंगी रूप कोणते? चांगला हा जो शब्द आहे त्याचं स्त्रीलिंगी बनवायचं आहे आपल्याला. तर पर्याय आहेत चांगली, चांगल्या, चांगले, चांगली नाही. तर आपण स्त्रीलिंग बनवायचं गेलं, चांगलाचं काय होईल? चांगली, म्हणजे एखादी स्त्रीलिंगचा वापर केला आपण तिथे काय होईल? चांगली होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, अलंकार ओळखा. तिचे डोळे कमळासारखे, तिचे डोळे कमळासारखे. या ठिकाणी बघा पर्याय आहेत आपल्याकडे रूपक अलंकार, उपमा अलंकार, अनुप्रास अलंकार आणि यमक अलंकार. तिचे डोळे कमळासारखे म्हणजे या ठिकाणी उपमा दिलेली आहे डोळ्यांना. डोळ्यांना कशी उपमा दिली आहे? कमळासारखी, म्हणजे कमळाची उपमा दिलेली आहे. डोळ्यांना उपमा दिली, त्यामुळे कोणता अलंकार आहे? उपमा अलंकार आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. जर यमक जुळत असतील तर यमक अलंकार होईल. नेक्स्ट, शेतकरी शेतात काम करतो तर कर्ता कोण आहे? या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर कर्ता कोण आहे? सरळ सरळ दिसते, शेतकरी हा कर्ता आहे. काही शब्द काही प्रश्नांचे उत्तर आपल्याला बघितलं की लगेच लक्षात येतात, त्यामुळे याचा ऑप्शन नंबर ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
नेक्स्ट, वाचणे हा कोणता धातुरूप आहे? वाचणे हा कोणता धातुरूप आहे? तर पर्याय आहेत नाम धातू, क्रियानाम धातू आणि कुंदत. तर वाचणे हा जो आहे तो धातू आहे. या ठिकाणी ऑप्शन नंबर सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, अविनाशी हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? अविनाशी हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी आपल्याकडे बघा पर्याय आहेत उपसर्गयुक्त, प्रत्यययुक्त, संयुक्त आणि संधी. अविनाशी हा जो शब्द आहे या ठिकाणी प्रत्यययुक्त आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, आकाश निरभ्र आहे हा याच्यातील विशेषण ओळखायचे आपल्याला. असा आकाश निरभ्र आहे हा जो शब्द आहे यातील आपल्याला काय ओळखायचे? विशेषण. आकाश तर नाम झालं, निरभ्र आहे कसं आहे आकाश? निरभ्र, त्यामुळे विशेषण कोणतं झालं? निरभ्र. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर, निरभ्र हे विशेषण आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, तो कामाला लागला यामध्ये कामाला ही कोणती विभक्ती आहे? तो कामाला लागला या वाक्यामध्ये कामाला ही जी आहे ती कोणती विभक्ती आहे? तर आपल्याकडे पर्याय आहेत प्रथमी, चतुर्थी, सप्तमी आणि पंचमी. तर कामाला ही जी विभक्ती आहे ती चतुर्थ चतुर्थ विभक्ती आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, जाऊन हा कोणता प्रकार आहे? जाऊन जाऊन हा जो आहे तो कोणता प्रकार आहे? तर कुंदत, भाववाचक, क्रियाविशेषण आणि अव्यय. जाऊन हा जो प्रकार आहे कोणता आहे? जाऊन, तो या ठिकाणी कुंदत प्रकार आहे. कोणता आहे? कुंदत प्रकार आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, आपल्याला पर्यायवाची शब्द या ठिकाणी गृह, गृहचा पर्यायवाची विचारलेला आहे. तर घर, झाड, नदी आणि पाणी. तर गृहाचा समानार्थी शब्द काय होईल या ठिकाणी? घर. घराला आपण काय काय म्हणतो बघा, घराला आपण काय म्हणतो? सदन पण म्हणतो या ठिकाणी, सदन, महाल, महाल, बंगला या ठिकाणी हे सगळे याचे काय तर समानार्थी शब्द आहेत. राजवाडा या ठिकाणी झाड, झाडाला आपण काय म्हणतो? झाडाला वृक्ष, वृक्ष, त्याला आपण पौधा पण म्हणू शकतो, पौधे, हे त्याचे इथं समान शब्द. नदीला, नदीचे त्या ठिकाणी सरिता, सरिता हा नदीचा शब्द आहे.
नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, आकाश निळे आहे यामध्ये वाक्यप्रचार कोणता आहे? आकाश निळे आहे यामध्ये वाक्यप्रकार कोणता आहे? तर आकाश कसे आहे? निळे. तर पर्याय आहेत आज्ञार्थक, प्रश्नार्थक, विधानार्थक आणि उद्गारार्थक. तर मित्रांनो आकाश निळे आहे हा जो वाक्याचा प्रकार आहे तो विधानार्थक आहे. या ठिकाणी विधान केलेलं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, खरे तर हा कोणता अव्यय आहे? खरे तर हा जो अव्यय आहे तो कोणता आहे आपल्याला विचारलेला आहे. तर हे खरे तर हा जो अव्यय आहे तो निपात आहे. तो कसा अव्यय आहे? निपात अव्यय आहे. नेक्स्ट, शांतपणे कोणता शांतपणे कोणता शब्द प्रकार आहे? शांतपणे हा जो शब्द प्रकार आहे तो कोणता आहे? तर पर्याय आहेत क्रियाविशेषण, विशेषण, अव्यय आणि कुंदन. शांतपणे हा जो आहे क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. कशाचा? क्रियाविशेषणाचा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पहाटे कोणता शब्द प्रकार आहे? पहाटे हा जो आहे तो कोणता शब्द प्रकार आहे? तर पर्याय आहेत अव्यय, नाम, विशेषण आणि क्रियाविशेषण. पहाटे हा जो आहे तो अव्ययाचा शब्द प्रकार आहे. कोणता आहे? अव्यय आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, अत्यंत सुंदर हा कोणता अलंकार आहे? अत्यंत सुंदर हा कोणता अलंकार आहे? तर पर्याय आहेत अतिशयोक्ती, रूपक, नामक, यामक आणि अनुप्रास. तर अत्यंत सुंदर यामध्ये कोणता अलंकार आहे? अतिशयोक्ती. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, वाघ जंगलात राहतो यात जंगलात ही कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? वाघ जंगलात राहतो या ज्या वाक्यामध्ये आहे तो जंगलात जो आहे तो कोणती विभक्ती विचारलेला आहे? तर पर्याय आहेत सप्तमी, चतुर्थी, द्वितीया आणि तृतीया. तर याचे योग्य उत्तर काय होईल? सप्तमी. जंगलात राहतो, जंगलात याची जी विभक्ती आहे ती कोणती होईल? सप्तमी होईल. नेक्स्ट, मुलांनी खेळ सुरू केला यामध्ये क्रियापद कोणते विचारले आपल्याला? मुलांनी खेळ सुरू केला यामध्ये क्रियापद कोणते आहे? तर पर्याय आहेत मुलांनी खेळ सुरू केला, तर यामध्ये जर क्रियापद कोणतं पर्याय तर कोणतं आहे? केले. ऑप्शन नंबर डी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पुस्तक वाचन हा शब्द आहे तो कोणत्या प्रकारचा आहे? पुस्तक वाचन याच्यामध्ये दोन शब्द आहेत बघा, पुस्तक प्लस वाचन.
हा संयुक्त शब्द आहे. कसा शब्द आहे या ठिकाणी? संयुक्त शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, घरी ही कोणती विभक्ती आहे? घरी या शब्दामध्ये कोणती विभक्ती आहे? यामध्ये कोणती विभक्ती आहे या ठिकाणी? सप्तमी. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक बत्तीस आहे उजेड. उजेड या शब्दाचा आपल्याला काय विचारलेला आहे? विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. तर उजेडचा काय होईल? अंधार. उजेडचा काय होईल या ठिकाणी? अंधार होईल. त्याला आपण प्रकाश पण म्हणू शकतो. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, किती हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? किती हा कोणता शब्द प्रकार आहे? तर काय या ठिकाणी हे सर्वनाम आहे. किती एक जे आहे ते सर्वनाम आहे. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, असणे हा कोणता धातू आहे? असणे हा कोणता धातू आहे? तर आकर्मक. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे सुखी. सुखीचा प्रत्यय ओळखायचा आहे. यामध्ये कोणता प्रत्यय लागलेला आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे ई, की, खी, इकी. सुखी यामध्ये कोणता प्रत्यय लागलेला आहे? या ठिकाणी इक लागलेला आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर ए याचं योग्य उत्तर होईल. हे होते मित्रांनो काही महत्त्वपूर्ण प्रश्न. बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.